जय शिवराय. महादरवाजापासून थोड्या अंतरावर गेल्यानंतर एक खांब पाहावयास मिळतो. ह्याविषयी अनेकांनी वेगवेगळे तर्क लावलेत, परंतु यामधील एक तर्क म्हणजे हा ध्वजस्तंभ असावा असे वाटते, कारण हा स्तंभ प्रामुख्याने उंच ठिकाणी बुरुजावर आहे आणि समोरून दिसणार आहे. हा ध्वजस्तंभच म्हणजेच किल्ल्यावर राज्य करणाऱ्या, राजवट करणाऱ्या साम्राज्याचे, स्वराज्याचे निशाण लावण्याची जागा.
ह्याला बरेचसे ह्याच्याबद्दल मतभेद आहेत सांगताना, गाईड सांगताना बराचसा मत मता मतांतर आहेत त्यांची. कोण म्हणतं काय माहिती आहे काय, काही जर म्हणतात की हा संभाजीराजांचा मल्लखांब आहे काय, असं एक एक जण सांगतात. दुसरं सांगतात हे काय आहे तर घटिका यंत्र आहे. म्हणजे ह्या ह्याच्यातून जी सावली पडते ती सावली ज्या ठिकाणी पडणार, आता समजा इकडे पडलेली आहे तर तो कोणता प्रहर, कोणती घटिका हे सांगण्याचं साधन म्हणजे हे घटिका यंत्र असं एक सांगतात. परंतु तर्काप्रमाणे किंवा काही महत्त्वाच्या इतिहास अभ्यासकांच्या मते ह्या ठिकाणी आपलं जे निशाण म्हणजे मराठ्यांचं निशाण, भगवं निशाण हे याच्यामध्ये एका मोठ्या जाड काठीमध्ये एक टाकून या कडीमधून सरळ वरती दाखवलं जायचं आणि त्याच्यावरती त्या ते जे जाड जोठाचं कापड, त्याला जोठाचं कापड म्हणतात, त्याला काव किंवा गेरू लावून ते ते फडकवलं जायचं. म्हणजे हा थोडक्यात काय आहे तर रायगडवरचा ध्वजस्तंभ आहे, म्हणजे निशाणीचा बुरुज म्हणतो आपण. कारण निशाणीचा बुरुज अशाच ठिकाणी असतो जिथून संपूर्ण परिसर किंवा जिथून संपूर्ण महाद्वाराच्या समोरचा पर भाग दिसला पाहिजे. म्हणजे समोरच्या शत्रू सैन्याला कळलं पाहिजे ह्या गडावरती कुणाची सत्ता आहे. तर ढालका ढालकाठी बुरुज म्हणतो आपण. म्हणजे गडावर समजा मराठ्यांची सत्ता असेल तर जरी पटका फडकायचा, गडावर जर ब्रिटिशांची सत्ता असेल तर युनियन जॅक फडकायचा, गडावर जर मोगलांची सत्ता असेल तर त्यांचं ते चांदतारा फडकायचा, आदिलशाह असेल तर त्यांचा तो निशाण फडकायचा. परंतु सगळ्यामध्ये एक तर्क मला मला पटतोय, जो तर्क असा आहे की ह्या ठिकाणी निशाणीचा जे हे आहे ते इथं फडकवलं जात असावं. घटिका यंत्र इथं का नसावं त्याचं कारण तुम्हाला सांगतो की आज जर तुम्ही हे बघितलं, चौथरी बघितलं तुम्ही, चौथऱ्या चौरस नाही इथं कुठल्याच प्रकारचा चौरस दिसत नाही कुठे चौ चौथरा. जर तुम्ही जर तो असा तर किमान त्याला जो खालचा जो पाया आहे तो किमान चौरस असा आपला असता. परंतु या ठिकाणी निशाणीच्या बुरुजाला म्हणजे इथं काठी अडकवून त्या काठीला हा सपोर्ट वर, आणि हा जो परिसर आहे, हा जो भाग आहे तो बघा सर्वोच्च माथा आहे. म्हणजे तिथून आपलं आता जे निशाण फडकतंय ती जागा चुकीची आहे. आता जे निशाण फडकते ना ती पूर्णपणे पाठच्या बाजूला ती निशाण आहे. समोरच्या बाजूने येणाऱ्या कुणालाही कळणार नाही की गडावरती कुणाची सत्ता आहे. कारण आता जे फडकतंय आपला तो जो भगवा तो त्या खूप त्या पाठच्या बाजूला फडकतोय, मग तिथं गेल्याशिवाय कळत नाही तर इथं कुणाची सत्ता आहे. परंतु हे ठिकाण असं आहे की जिथून स्पष्टपणे समोरून कळणार की गडावरती कोणतं निशाण फडकतंय. त्याच्यामुळं ध्वजस्तंभ म्हणजे ज्येष्ठ इतिहास अभ्यासक आप्पा परब यांचं सुद्धा म्हणणं हे आहे की हा ध्वजस्तंभ असावा, म्हणजे ध्वजस्तंभाला काठी अडकवून वरपर्यंत ते निशाण फडकवलं जात असावं. आणि त्यावेळीचं सुद्धा प्रत्येकाचा रंग वेगळा, आपला जरी पटका होता, तर आता आपण जो भगवा म्हणतो तसा पूर्ण भगवा नव्हता, त्याला ते काव किंवा ते गेरू लावायचे आणि तो ते कापड फडकवलं जायचं. त्याच्यावरून कळायचं ह्या किल्ल्यावरती मराठ्यांची सत्ता आहे. त्याच्यामुळं हा सध्या काय झालं की इतिहास, रायगडचा इतिहासचा दप्तरखाना दोन वेळा जळून गेला होता. त्याच्यामुळं वास्तूंचे निश्चितीकरण करणं हे फार अवघड जाते. आता इथं काही जी अक्षरं कोरलेली आहेत ती पण अस्पष्ट आहेत. तुम्ही त्याच्या जरी ठसे घेऊन जरी प्रयत्न केला तरी पण ते तुम्हाला स्पष्टपणे कळणार नाही. त्याच्यामुळं कोणतं नाव होतं. आता मल्लखांब का नाही, हा पूर्णपणे धातूंचा पूर्ण आपण म्हणतो ना कास्टिंग केलेला धातूचा हा हे आहे आणि इतका काय ओबडधोबड किंवा इतका हा हा मल्लखांब असू शकत नाहीये. आणि मल्लखांबाला खालची जी जागा आहे ती पण तशी दिसत नाहीये की मल्लखांब किंवा कसरती करण्याचे ठिकाण ते पण इथं काही आसपास कुठं हे दिसत नाही. घटिका यंत्र बोललो आपण तर घटिका यंत्र कुठं असलं पाहिजे? शक्यतो राजवाड्याच्या परिसरामध्ये असलं पाहिजे. कारण राजवाडा कुठं आहे? पुढं आहे. राजसंकुल कुठं आहे? पुढं आहे. मग त्या आसपासच ते घटिका यंत्र असलं पाहिजे. इतक्या लांब असणं ही माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अंदाजाप्रमाणे इतक्या लांब घटिका यंत्र असू शकत नाही. त्याच्यामुळं इथं सर्वात तर्क हा सुसंगत तर्क कुठला, तर ध्वजस्तंभ हा इथं असावा. कारण येतानाच आपण ज्यावेळेला गड चढतोय तेव्हा पहिलाच आपण निशाण दिसलं पाहिजे.